कल्पना करा, जर स्वतः भगवान तुमच्या समोर येऊन बासरी वाजू लागले तर तुमचं हृदय काय करेल? तुम्ही त्या सुरात हरवून जाल की या जगाच्या मोहजालात अडकून ती स्वरधारा अनसुनी कराल?
आजच्या कथेत उलगडतं ते अद्भुत रहस्य. जेव्हा वृंदावनच्या गोपिका कृष्णाच्या बासरीच्या मोहिनीला ओढल्या गेल्या, सर्व काही सोडून त्यांच्याकडे धावल्या, हे फक्त प्रेम नव्हे, ही आत्म्याची हाक आहे.
नमस्कार श्रोते हो, welcome to Book Podcast Zone. मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण एका खूप विशेष आणि मला वाटतं खूप इमोशनल विषयावर बोलणार आहोत. एक डीप डाईव्ह घेणार आहोत.
अगदी. आजचा फोकस आहे श्रीकृष्णासाठी गोपींनी गायलेली विरहगीतं, म्हणजे सॉंग्स ऑफ सेपरेशन.
हो, पण ही नुसती सेपरेशनची गाणी नाहीयेत, नाही का? म्हणजे फक्त दुःख नाहीये यात.
नाही नाही, यात शुद्ध भक्ती आहे, प्युअर डिवोशन. एक उत्कट आविष्कार आहे तो.
बरोबर. ते जे दुःख आहे ना, ते वरवरचं नाहीये. ती एक इंटेन्स लॉंगिंग आहे परमात्म्याशी एकरूप होण्याची.
आणि यासाठी आपला आधार काय आहे?
आपला मुख्य आधार आहे श्रील ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांचा ग्रंथ Krishna, the Supreme Personality of Godhead. त्यातला एकतीसवा अध्याय. हा बेसिकली श्रीमद भागवत पुराणावर आधारित आहे.
अच्छा, म्हणजे तो प्रसंग जिथे कृष्ण मथुरेला जातो आणि गोपिका.
एक्झॅक्टली. कृष्ण मथुरेला गेल्यानंतर गोपिकांच्या भावनांचा जो उद्रेक होतो, जी गाणी त्या गातात, त्यावर आधारित आहे.
तर मग आजच्या या चर्चेतून आपण काय समजून घेणार आहोत? What's the mission?
आपण भक्तीची खोली, म्हणजे the depth of devotion, मग विरहाची जी वेदना आहे तिचा स्पिरिच्युअल सिग्निफिकन्स काय आहे, हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
म्हणजे कृष्णाच्या अनुपस्थितीत गोपिकांच्या मनात नेमकं काय चालू होतं, त्यांच्या भावना, त्यांची गाणी.
हो, आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं आजच्या काळात सुद्धा.
आणि हा एक महत्वाचा पॉइंट आहे. ही जी ओढ आहे, इंटेन्स लॉंगिंग ज्याला म्हणतो आपण, ती फक्त वृंदावनापुरतीच होती का, की आपल्या आजूबाजूला पण दिसते?
हो. हा खूप चांगला प्रश्न आहे. मला वाटतं ही युनिव्हर्सल आहे. म्हणजे बघा ना, आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय आहे.
हो, अर्थात.
पंढरपूरच्या विठ्ठलासाठी जी आर्तता दिसते संतांच्या अभंगांमधनं,
हम्म. भेटी लागी जीवा लागलीसे आस.
अगदी.
हम्म.
तीच ती ओढ, ती गोपिकांच्या भावनेशी किती मिळते जुळतीये. त्यामुळे हे फक्त वृंदावनापुरतं नाहीये.
म्हणजे ही एक युनिव्हर्सल स्पिरिच्युअल लॉंगिंग आहे.
डेफिनेटली.
चला तर मग सुरू करूया हा प्रवास.
ओके, तर व्हिज्युअलाइज करा वृंदावन. एक रात्र आहे, चांदणं पडले, पण वातावरण जरा गंभीर आहे, शांत आहे.
कारण कृष्ण नाहीये, तो मथुरेला गेलाय.
हो, आणि गोपिका त्या रानात फिरतायत, व्याकुळ आहेत, मनात विचारांचं काहूर आहे.
आणि मग त्यांच्या ओठांवर ती गाणी येतात कृष्णासाठीची.
विरहाची गाणी, पण त्यात प्रेम आहे, भक्ती आहे, राग नाहीये.
बरोबर.
आणि भागवत पुराण काय सांगतं याबद्दल?
की ही फक्त गाणी नाहीयेत.
नाही.
ही शुद्ध भक्तीची अभिव्यक्ती आहे, expression of pure devotion.
हो, स्वामी प्रभुपाद म्हणतात की हे शब्द म्हणजे देवाची जाणीव करून देणारा एक नकाशाच आहेत.
Map to the divine.
म्हणजे विरहात सुद्धा कनेक्शन अजून स्ट्रॉंग होतंय.
एक्झॅक्टली. ती जाणीव अजून तीव्र होते. आता बघा, त्यातली एक गोपी काय म्हणते.
काय?
ती म्हणते, कृष्णा, तुझ्या येण्याने आमचं वृंदावन म्हणजे स्वर्ग झालं होतं, जणू काही लक्ष्मीच इथे आली होती.
सगळीकडे आनंद, समृद्धी.
हो, पण आता तू गेलास आणि सगळा आनंदच गेला, अशी भावना आहे.
आणि मग त्या त्याला शोधत आहेत राणावनात.
हो, हृदयाची धडधड वाढलेली आहे आणि त्या आळवणी करतायत की परत ये, नाहीतर आमचं जीवन, it will अनरॅव्हल, विस्कटून जाईल.
ही जी याचना आहे, यात एक टोटल सरेंडर दिसतंय, नाही का?
अगदी पूर्ण शरणागती. कृष्णाशिवाय जीवन निरर्थक आहे अशी त्यांची भावना आहे. म्हणजे भक्ती आपल्याला परमात्म्याशी किती घट्ट जोडते हे यातून कळतं.
प्रभुपादांचं विश्लेषण काय आहे यावर? प्रभुपाद म्हणतात की हे निष्काम प्रेमाचं उत्तम उदाहरण आहे. लव्ह विदाऊट एक्सपेक्टेशन, म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी हे प्रेम नाहीये.
Just the sheer joy of connection.
बरोबर, फक्त जोडले जाण्याचा आनंद. हे जगातल्या देवाणघेवाणीच्या पलीकडचं आहे.
पुराणात अशा कथा असतात जिथे भक्त राजासाठी किंवा देवतेसाठी तळमळतात, पण इथे जरा वेगळं वाटतंय.
हो, इथे ती इंटिमेसी आहे, आत्मिक पातळीवरची जवळीक आहे, सोल लेव्हल इंटिमेसी.
अशी ओढ, अशी तळमळ कधीतरी आपल्यालाही जाणवते, नाही का, कशासाठी तरी अधिक मोठ्या गोष्टीसाठी?
नक्कीच. आणि पुन्हा महाराष्ट्रातलं उदाहरण घेऊया, पंढरपूरची वारी.
हो.
समजा एखाद्या वारकऱ्याला काही कारणाने वारीला जाता आलं नाही. त्याच्या मनात जी विठ्ठलाच्या दर्शनाची तळमळ असेल, जी आर्तता असेल.
ती याच प्रकारची असेल.
अगदी. ठिकाण वेगळं, कॉन्टेक्स्ट वेगळा, पण ती ओढ, ती स्पिरिच्युअल लॉंगिंग सारखीच आहे. संत तुकारामांचे अभंग बघा.
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, त्यात पण तीच ओढ आहे.
बरोबर. तर ही पहिली फेज झाली, दुःखाची, आर्ततेची.
हो.
यानंतर काय होतं?
यानंतर गोपिकांच्या विचारांना थोडं वेगळं वळण लागतं. ते आता फक्त दुःख व्यक्त करत नाहीत.
काय करतात मग?
त्या कृष्णाच्या पराक्रमाच्या गोष्टी आठवतात, त्याच्या हिरोइक्स.
अच्छा, म्हणजे जसं?
जसं त्याने यमुनेतल्या त्या कालिया नागाचा पराभव केला.
हो, विषारी साप.
हो, त्याने पाणी विषारी केलं होतं.
बरोबर.
कृष्णाने त्याचा पराभव करून सगळ्यांना वाचवलं.
हं.
किंवा इंद्राने जेव्हा खूप पाऊस पाडला.
तेव्हा गोवर्धन पर्वत उचलला एका करंगळीवर, त्या सगळ्यांना वाचवण्यासाठी.
हो. हो. त्याच्या या शक्तीचं, स्ट्रेंथचं त्यांना कौतुक आहे.
पण मग त्यात एक ट्विस्ट आहे, नाही का?
हो, कौतुक आहे, पण त्याचवेळी एक हळवी तक्रार पण आहे की ज्याने आम्हाला इतक्या संकटांपासून वाचवलं,
तोच आम्हाला आता सोडून गेला.
असं कसं?
हो, एक प्रेमळ नाराजी आहे त्यात.
आणि मग?
त्यांना एक साक्षात्कार होतो.
रिअलायझेशन?
कसलं रिअलायझेशन? त्या नेहमीच्या खेळकर खोडकर गोपाळकृष्णाच्या पलीकडे त्या बघतात.
म्हणजे?
म्हणजे त्या विश्वाच्या रक्षणासाठी ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेवरून जन्म घेतलेल्या त्या इटर्नल लॉर्डला पाहतात. त्याच्या खऱ्या डिव्हाइन स्वरूपाची त्यांना जाणीव होते.
इंटरेस्टिंग. म्हणजे तो फक्त त्यांचा मित्र नाही, तर तो
विश्वाचा पालक आहे, कॉस्मिक गार्डियन. ही ड्युअल रोल जी आहे कृष्णाची, इंटिमेट फ्रेंड पण आणि कॉस्मिक गार्डियन पण, ती इथे स्पष्ट होते.
पण मग ही जाणीव त्यांना कृष्णापासून दूर नेते की अजून जवळ आणते? Does recognizing divinity create distance?
नाही, अजिबात नाही. उलट ते नातं अजून घट्ट होतं. It deepens the bond. हे आपल्याला शिकवतं की देवत्वाची खरी ओळख भक्तीला कमी नाही करत, तर अधिक दृढ करते.
आणि प्रभुपाद यावर काय म्हणतात? आजच्या जगाशी याचा काय संबंध?
प्रभुपाद म्हणतात की आजच्या काळात जिथे इतकी धावपळ आहे, केऑस आहे, अनिश्चितता आहे, तिथे भक्त असाच आश्रय शोधतात देवाच्या कृपेत, शेल्टर इन his mercy, त्याच्या त्या संरक्षक रूपात.
हो. आणि भागवत पुराणातल्या या कथांचं महत्त्व काय? त्या फक्त गोष्टी आहेत का?
नाही, त्या सिम्बॉलिझमनी भरलेल्या आहेत. कालियामर्दन म्हणजे आपल्या आतल्या मत्सर, द्वेष यांसारख्या इनर पॉयझन्सवर विजय मिळवणं.
गोवर्धन उचलणं म्हणजे अहंकारावर मात करून शरणागती पत्करणं.
असं काहीसं.
अगदी. हे विचार आजही तितकेच रेलेव्हंट आहेत. बाह्य आव्हानं बदलली असतील, पण आतले संघर्ष, the inner battles, ते तसेच आहेत.
खरंय.
विचार करा, आपला बालमित्र, the boy next door, तोच प्रत्यक्षात युनिव्हर्सचा प्रोटेक्टर आहे, हे कळल्यावर कसं वाटेल? माइंड ब्लोईंग आहे.
हो ना. यानंतर गोपिकांच्या भावना अजून इंटेन्स होतात. त्या अजून मोकळेपणाने बोलू लागतात.
काय म्हणतात त्या?
त्या आता कृष्णाच्या स्पर्शाची आस धरतात. म्हणतात, हे कृष्णा, तुझी चरणकमलं इतकी पवित्र आहेत की रानातले प्राणीसुद्धा त्यांना मान देतात. त्या चरणांचा स्पर्श आम्हाला हवा आहे. लोटस फीटची ओढ.
किती सुंदर कल्पना आहे.
आणि त्याच्या रूपाचं वर्णन करतात. तुझे डोळे कमलासारखे आहेत, तुझे शब्द अमृतासारखे आहेत, हीलिंग नेक्टर, जे फक्त आमचं नाही तर मोठमोठ्या विद्वानांचं, देवांचं दुःख पण दूर करतात.
इतकी ताकद आहे याच्यात शब्दात.
हो. आणि मग त्या आठवणी येतात परत, कृष्णसोबत रानात फिरणं.
Shared secrets.
संध्याकाळी गायी चारून परत येणारा कृष्ण, धुळीने माखलेला तरीही सुंदर दिसणारा. हो, त्या आठवणी त्यांच्या सोल्सना साद घालतात. त्या जणू तो प्रत्येक क्षण पुन्हा जगतायत.
इथे प्रेम जरी फिजिकल लेवलवर एक्सप्रेस होत असलं, म्हणजे स्पर्शाची इच्छा, रूपाचं वर्णन, तरी ते खूप प्युअर वाटतं, सात्विक आहे.
अगदी. हे एक आवाहन आहे परमात्म्याला की ये आणि आमच्या डीपेस्ट हर्ट्सना हील कर, आमच्या विरहाची जखम भरून काढ.
प्रभुपाद या इंटिमेसीबद्दल काय म्हणतात?
प्रभुपाद म्हणतात की ही जवळीक म्हणजे अहंकार सोडून देणं आहे, इगो सरेंडर करणं आणि त्यातून मिळणारं जे एक्स्टॅटिक युनियन आहे त्यासाठी स्वतःला समर्पित करणं, हे त्याचं एक मॉडेल आहे.
आजच्या जगात जिथे इतकं लोनलीनेस आहे, आयसोलेशन आहे,
त्यावर हा एक टाइमलेस अँटीडोट आहे. खरं कनेक्शन, खरी इंटिमेसी महत्वाची आहे. इगो बाजूला ठेवून सरेंडर होणं.
जसं जुन्या स्तोत्रांमध्ये पण असतं ना, देवांच्या रूपाचं वर्णन करताना अर्थली रोमॅन्सच्या प्रतिमा वापरतात, पण अर्थ डिवाइन असतो.
बरोबर, तसंच इथे आहे. हे दाखवतं की भक्तीमध्ये आणि भक्तांच्या शब्दांमध्ये जगाला एन्चांट करण्याची शक्ती आहे, कृष्णाच्या बासरीसारखीच.
आणि परत महाराष्ट्रात येऊया. संत काव्य, विठ्ठलाचं रूप वर्णन.
हो, कितीतरी अभंग आहेत. सावळे सुंदर रूप मनोहर, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम, जनाबाई.
विटेवर उभं असलेलं ते रूप काळ्या रंगाचं, पण त्यात किती सौंदर्य आणि शांती शोधलीय भक्तांनी.
तेच, त्या दिव्य रूपात समाधान शोधण्याचा प्रयत्न. गोपिकांच्या भावनांशी हे किती जुळतंय.
हळू आवाजात कल्पना करा, what if the divine whispered back to you right now? काय वाटेल आपल्याला?
इंटेन्स थॉट आहे हा. आता आपण येतो शेवटच्या टप्प्यावर, विरहाचा कळस, पीक ऑफ सेपरेशन.
इथे भावना अजून तीव्र होतात.
हो, आता गोपिका थेट कृष्णाच्या चुंबनाची याचना करतायत.
किसेज.
इतक्या मोकळेपणाने.
हो.
इतकंच नाही, त्यांना त्याच्या बासरीचा हेवा वाटतोय.
बासरीचा हेवा का?
कारण ती सतत त्याच्या ओठांशी असते. ती किती भाग्यवान आहे असं त्यांना वाटतंय. किती इंटेन्स आणि उत्कट भावना आहे ही.
खरंच, दुःख आणि आशा एकदम मिक्स झालंय इथे. Grief mixes with hope.
हो, त्या त्याला परत यायला सांगतायत, कळकळीने विनवतायत आणि काय म्हणतायत माहितीये?
काय?
कृष्णा, या आणि तुझे पाय आमचे हृदयावर ठेव.
हृदयावर? कशासाठी?
जेणेकरून या विरहाने झालेली जखम भरेल. The wound of absence. त्याच्या स्पर्शाने ती भरेल अशी त्यांची श्रद्धा आहे.
वाव, खूपच इमोशनल आहे हे. यात स्पिरिच्युअल कन्क्लुजन काय आहे?
महत्वाचा मुद्दा हा आहे की विरह, सेपरेशन हे प्रेमाला अजून शार्प करतं. ते स्पिरिच्युअल ग्रोथसाठी फ्यूल बनतं.
म्हणजे दुःख वाया जात नाही.
नाही, ते ट्रान्सफॉर्मेशन घडवतं. आणि गोपिकांना खात्री आहे की जेव्हा कृष्ण परत येईल, ते रियुनियन शब्दांपलीकडचा आनंद देणार असेल. Bliss beyond words.
Prabhupada याला आजच्या जगाशी कसं जोडतात?
प्रभुपाद म्हणतात की आजच्या डिस्ट्रॅक्टेड जगात ही गाणी म्हणजे भक्ताची रोजची प्रार्थना असू शकते, डिवोटीज डेली प्रेयर.
परमात्म्याचं सतत स्मरण ठेवण्याचा, त्याच्याशी कनेक्ट राहण्याचा एक मार्ग.
हे सगळं पुराणातल्या रस संकल्पनेशी जोडलेलं आहे, नाही का? डिवाइन एक्स्टसीचे वेगवेगळे फ्लेवर्स.
अगदी. मधुरा रस, वात्सल्य रस. इथे विप्रलंब शृंगार म्हणजे विरहाचा रस आहे. हे आपल्याला स्पिरिच्युअल जर्नीमधल्या एका महत्वाच्या सायकलची आठवण करून देतं.
कोणती सायकल?
देव कधी लपतो, कधी प्रकट होतो. हायडिंग अँड रिव्हिलिंग. कधी दूर जातो, कधी जवळ येतो. हे एक इटर्नल सायकल आहे आणि हा अनुभव भक्तीला अजून मॅच्युअर करतो.
इंटरेस्टिंग. म्हणजे तो दुरावा सुद्धा गरजेचा आहे फॉर ग्रोथ.
हो, त्यातूनच जवळीकीचं महत्त्व कळतं.
आणि मग त्या तीव्र ओढीतच, त्या विरहातच गोपिकांना कृष्ण पूर्वीपेक्षा जास्त जवळचा वाटू लागतो.
एक्झॅक्टली. जणू ती ताटातूटच त्यांना त्याच्या प्रेझेन्सची अजून डीप जाणीव करून देते.
तर आज आपण गोपिकांची ही उत्कट, अनफिल्टर्ड डिवोशन पाहिली.
हो, कोणतीही भीडभाड न ठेवता व्यक्त झालेली नैसर्गिक भक्ती.
त्यांची गाणी आपल्याला काय शिकवतात, तर कनेक्शनसाठी सरेंडर आणि वल्नरेबिलिटी किती महत्वाची आहे.
अगदी. आपलं मन पूर्णपणे ओपन केल्याशिवाय, स्वतःला वल्नरेबल होऊ दिल्याशिवाय ती खरी जोडणी होत नाही.
आणि स्वामी प्रभुपादांनी किती छान दाखवून दिले की वेदना, पेन हे सुद्धा इन्स्पिरेशन देऊ शकतं.
हो, पिढ्यानपिढ्या प्रेरणा देणारं काव्य पोएट्री बनू शकतं. गोपिकांच्या यातना इमॉर्टल आर्टमध्ये ट्रान्सफॉर्म झाल्या.
आता या चर्चेच्या शेवटी एक विचार येतोय मनात.
काय?
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा कोणता कृष्ण आहे, म्हणजे अशी कोणती व्यक्ती किंवा तत्व किंवा ध्येय ज्याच्याशिवाय राहणं कठीण वाटतं?
अशी कोणती गोष्ट आहे ज्यासाठी आपण इतकी इंटेन्स लॉंगिंग फील करतो? आपल्या हृदयाच्या कोरमध्ये काय आहे?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.
आणि हे पण महत्वाचं आहे की हे जुनं ज्ञान, टाइमलेस विजडम, आजही रेलेव्हंट आहे. आपण डिटेल्ड स्टडीमधून याला नव्या पर्स्पेक्टिव्हने समजू शकतो.
नक्कीच. आता श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार, अ प्रोव्होकेटिव्ह थॉट.
तो असा आहे की जर गोपिकांना विरहातच कृष्ण अधिक जवळचा वाटला, if separation made them feel closer,
तर याचा अर्थ असा होतो का की जे डीपेस्ट कनेक्शन्स आहेत ते अंतराने तुटत नाहीत, तर ट्रान्सफॉर्म होतात, त्यांचं स्वरूप बदलतं?
मे बी. आणि सेपरेशन आपल्याला प्रेझेन्सबद्दल काय शिकवतं? What does absence teach us about presence?
खरंच यावर विचार करायला हवा. खूप छान वाटलं आज या विषयावर बोलून. आमच्यासोबत या डीप डाईव्हमध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
पुढच्या वेळी भेटूया आणखी एका रंजक विषयासोबत, इथेच बुक पॉडकास्ट झोनवर.